जळगाव जामोद तालुक्यातील स्वातंत्र्यदिनी झालेल्या जलसमाधी आंदोलनाने दुर्दैवी वळण घेतला आहे जीगाव प्रकल्पाच्या मागणीसाठी आंदोलन करताना नदीत उडी घेतलेल्या विनोद पवार यांचा मृतदेह तब्बल तीस तासांच्या शोध मोहिमेनंतर आज अखेर सापडला संत गाडगेबाबा आपत्कालीन बचाव पथकाने ओम साई राम फाउंडेशन आणि रुक्माई जीवरक्षक फाउंडेशनच्या मदतीने पहाटेपासून सुरू असलेल्या शोध कारवाईत हा मृतदेह आंदोलन स्थळापासून तब्बल चौदा किलोमीटर अंतरावर धोपेश्वर नदीपात्रातील गाळात अडकलेल्या अवस्थेत आढळून आला मृतदेह तातडीने मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे नातेवाईकांचा आरोप आहे की आंदोलनाची पूर्वसूचना प्रशासनाला महिनाभर आधी देण्यात आली होती तरीही कोणतीही खबरदारी घेण्यात आली नाही एनडीआरएफ पथकालाही सुरुवातीला यश मिळालं नव्हतं शिवसेना तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी उपविभागीय या महसूल अधिकारी शैलेश काळे आणि पोलीस निरीक्षक श्रीकांत यांना जबाबदार ठरवत कठोर कारवाईची मागणी केली आहे अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे माझं नाव अभ विनोद पवार मी विनोद मधुकर पवार यांचा मुलगा जे पंधरा ऑगस्ट या दिवशी त्यांचं निधन झालेलं आहे जल काय म्हणतात सरकारला जल समाधी आंदोलनामध्ये त्यांचं आज निधन झालेलं आहे मी त्यांचा मुलगा आहे त्यांची एवढीच मागणी होती की गावासाठी रस्ता मिळावा सुख सोयी गावाला गावाला मिळावा याच्यासाठी त्यांचं आंदोलन होत माझे वडील मेन घरचे आदरस्तंभ होते आता ते गेलेत तर आमच्याकडे कोण पाहणार आहे याची काळजी करता सरकारने आमच्याकडे बघावं म्हणजे मला अजून एक बहिणी पण आहे तिच्याकडे आणि माझ्याकडे बघावं आणि जे काही असेल नसेल काही आमच्या आणि आमच्या वडिलाच्या मागण्या पूर्ण करून याव्या व आम्हाला जे काही सुख सोयी पुरवता येतील ते कराव्या नमस्कार मी पवन पाटील तहसीलदार जळगाव आमत काल पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हो जिगाव प्रकल्प जळगाव आमत येथे काही आंदोलनकर्त्यांनी आंदोलन करण्यात आले होते त्यापैकी विनोद पवार या आंदोलकांनी जलसमाधी घेतली होती काल पूर्ण महसूल यंत्रणा पोलीस यंत्रणा आणि आरोग्य टीम आणि त्यांचा अकोला या पिंदर येथील टीम एनडीआरएफ ये बुलढाण्याची टीम खामगावची टीम काल दिवसभर संध्याकाळपर्यंत रात्रपर्यंत त्यांचा शोध घेत होते परंतु काल ते आढळून ना आले नाही अंधार झाल्यामुळे ते सर्च ऑपरेशन थांबवण्यात आले होते परंतु आज सकाळी सहा वाजेपासून पूर्ण पूर्ण यंत्रणा परत एकदा कामाला लागली आणि संध्याकाळी सात साडेसात दरम्यान आम्हाला धुपेश्वर जवळ विनोद पवार यांची बॉडी मिळवून आलेली आहे आम्ही ती उपजिल्हा रुग्णालय मलकापूर येथे आणलेली असून ती नातेवाईकांमार्फत त्यांचे कन्फर्म करण्यात आलेले आहे त्यांचे आता इनक्वि पंचनामा आणि इतर प्रोसिजर करण्यात येत असून उद्या सकाळी नातेवाईकांच्या ताब्यात देऊन पुढील अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पापासून पूर्णा नदी पात्रात एका उपोषणकर्त्यांनी उडी घेऊन ते पुढे पूर्णा नदी पात्रात वाहून गेल्याची माहिती बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांनी मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर जिल्हा अकोला आमच्या टीमला माहिती दिली आणि तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता आम्हाला पाचारण केले आम्ही आमच्या रेस्क्यू टीमसह पंधरा तारखेला बारा वाजता घटनास्थळी पोहोचलो आणि घटनास्थळावरील परिस्थिती पा आली तर पाण्याचा जो करंट होता हा खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्या ठिकाणी धारा आणि भवरे होती अशाही परिस्थिती आम्ही त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन चालू केले परंतु काल दिवसभर आम्हाला नदीपात्रामध्ये काही आढळून आले नाही पुन्हा आज सकाळी आम्ही सर्च ऑपरेशन तीव्र केले आणि घटनास्थळापासून तर खामखेड्यापर्यंत पंधरा किलोमीटरपर्यंत सर्च ऑपरेशन चालू करत असताना शेवटी आज आम्हाला धुपेश्वर मंदिराजवळ सायंकाळी सात वाजता मृतदेह मिळून आला जीवरक्षक दीपक सदाफळेसह आपत्कालीन पथक सर्च आणि रेस्क्यू टीम पिंजर पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पापासून पूर्णा नदीपात्रात एका उपोषणकर्त्यांनी उडी घेऊन ते पुढे पूर्णा नदीपात्रात वाहून गेल्याची माहिती बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांनी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर जिल्हा अकोला आमच्या टीमला माहिती दिली आणि तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता आम्हाला पाचारण केले आम्ही आमच्या रेस्क्यू टीमसह पंधरा तारखेला बारा वाजता घटनास्थळी पोचलो आणि घटनास्थळावरील परिस्थिती पा आली तर पाण्याचा जो करंट होता हा खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्या ठिकाणी धारा आणि भवरे होते अशाही परिस्थिती आम्ही त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन चालू केले परंतु काल दिवसभर आम्हाला नदीपात्रामध्ये काही आढळून आले नाही पुन्हा आज सकाळी आम्ही सर्च ऑपरेशन तीव्र केले आणि घटनास्थळापासून तर खामखेड्यापर्यंत पंधरा किलोमीटरपर्यंत सर्च ऑपरेशन चालू करत असताना शेवटी आज आम्हाला धुपेश्वर मंदिराजवळ सायंकाळी सात वाजता मृतदेह मिळून आला दिव जीवरक्षक दीपक सदाफळेसह आपत्कालीन पथक सर्च आणि रेस्क्यू टीम पिंजर